मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
हां.
मी विशाल पाटील, नगर परिषद संवर्ग अधिकारी, संघटना जिल्हा उपाध्यक्ष. काल सावदा नगर परिषदेचे कार्यालय अधीक्षक श्री सचिन चोळके यांच्यावर एका माथेफिरूने कार्यालयात येऊन भ्याड हल्ला केला, त्यांना मारहाण केली व कागदपत्रांची नासधूस केली. त्याच्या संदर्भात सायंकाळी पोलीस स्टेशनला 353 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आज त्याला अटक होईपर्यंत सावदा नगर परिषदेचे सर्व कर्मचारी आणि अधिकारी कामबंद आंदोलन करीत आहेत. या संदर्भात राज्याचे अध्यक्ष श्री कैलास चव्हाण यांनी फोनवरून आढावा घेतला. विभागीय अध्यक्ष श्री कातोरे साहेब यांनी स्वतः पोलीस स्टेशनशी संपर्क साधून या संदर्भात आढावा घेतला. जिल्हाध्यक्ष हे त्यांच्या परीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहेत. तसेच सन्माननीय राज्याध्यक्ष हे DMA स्तरावर त्यांच्या पद्धतीने निवेदन देणार आहेत. अशा दुष्ट प्रवृत्तींना तात्काळ अटक करावी. शहरातील सर्वसामान्य नागरिकांचा पाणीपुरवठा ते नागरिकांकडून होणारं कचरा संकलन अशा विविध स्तरावर नगर परिषदेचे सफाई कामगार असतील, मुख्य अधिकारी असतील आणि सर्वच कर्मचारी हे कार्यरत असतात, आपापल्या परीने काम करत असतात. परंतु अशा प्रकारचा हल्ला होतो आणि त्याच्यातून अधिकारी कर्मचारी यांचं मनोधैर्य खच्ची होतं. याचा परिणाम नागरिकांना होणाऱ्या सुविधांवर होऊ शकतो. म्हणून नागरिकांनी सुद्धा आम्हाला या संदर्भात पाठिंबा द्यावा आणि अशा प्रकारच्या हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. तात्काळ त्यांना अटक करावी आणि कठोरात कठोर शासन करावं ही सर्व नगर परिषद अधिकारी, कर्मचारी आणि आमच्या संघटनेची मागणी आहे. यापुढे अशा प्रकारच्या दुष्ट प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी नागरिकांनी देखील आम्हाला पाठिंबा द्यावा. सर्व राजकीय प्रतिनिधींना सुद्धा विनंती आहे की त्यांनीही आमच्या या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की तात्काळ त्यांना अटक करावी व कोर्टात हजर करून योग्य ती कठोर कारवाई करावी ही विनंती. धन्यवाद.
त्यांनी मारण्याचं कारण काय आहे? म्हणजे तो एवढा संतापला का बरं? काय कारण आहे तुमचं?
ते वारंवार नगर परिषदेत येत होते. चोळके साहेबांना वेगवेगळ्या विषयावर विचारत होते की याचं बिल काढलं का, त्याचं बिल काढलं का. या संदर्भात चोळके साहेबांनी सांगितलं की सदर ठेका दिलेला आहे बुवा शौचालय दुरुस्तीचा याचा त्याचा, पण त्याचं काय झालं नेमकं संध्याकाळी त्याने एकदमच त्यांच्यावर हात उगारला आणि मारहाण केली.
म्हणून तुम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला?
हो, काल सायंकाळी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. पोलीस प्रशासनाने योग्य ते सहकार्य केलेलं आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला असून तो सद्यस्थितीत फरार आहे.
म्हणजे आतापर्यंत अटक नाही आहे?
नाही, अटक झालेली नाही आतापर्यंत.
अटक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही काम बंद आंदोलन?
पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करत आहे, परंतु तात्काळ अटक करावी अशी आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे. आज आम्ही त्या घटनेचा निषेध म्हणून एक दिवसाचं काम आंदोलन घेत आंदोलन करत आहोत. पुढची जी आंदोलनाची दिशा असेल ती संघटना ठरेल त्याप्रमाणे असेल.
चल.
काल दिनांक 14/12/2023 या दिवशी दुपारी नगरपालिकेचं नियमित काम चालू असताना एका माथे फिरून येऊन आपल्या नगरपालिकेचे मुख्य लिपिक सचिन चोळके साहेब यांना येऊन दमदाटी केली व दमदाटी करीत असताना त्यांच्याशी हुज्जत काढून त्यांना एक त्यांच्या कानाखाली एक चापटसुद्धा मारली व त्यांच्यासमोर टेबलवर असलेल्या सर्व कागदपत्रांची फेकाफेक केली. तर त्या संदर्भात त्यांनी विचारणा केली असता कोणतंही उत्तर न देता तो माथे फिरू इथून निघून गेला. आज नगरपालिका कर्मचाऱ्यांनी जे काम बंद आंदोलन पुकारलं आहे ते त्याला अटक व्हावी आणि संबंधितावर कारवाई व्हावी यासाठी त्यांनी काम बंद आंदोलन पुकारलं आहे. खरोखर नगरपालिका कर्मचारी हे दररोज त्यांच्या परिस्थितीनुसार वेळेनुसार सावदा शहरातील लोकांची सेवा करत असतात. मग सफाई कामगार असतील, पाणीपुरवठा विभाग असेल, बांधकाम विभाग असेल किंवा प्रशासन विभाग असेल, सर्व परी त्याच्या त्याच्या परीने आपलं काम कर्तव्यात कोणतेही कसूर ठेवत नाही. अशा पद्धतीने काम करीत असताना एखादा माथे फिरू येऊन जर का कर्मचाऱ्यांना दबावात घेऊन असा गैरकृत्य करत असेल तर ते निषेधार्ह आहे आणि अशा गैरकृत्य करणाऱ्याला संबंधित पोलीस स्टेशनने योग्य ती कारवाई करून त्याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात या प्रकारची घटना घडणार नाही अशी दक्षता यापुढे घेतली जाईल. व सर्वांनी जे काम बंद आंदोलन केलं या सर्वांच्या काम बंद आंदोलनाला मी संपूर्णपणे पाठिंबा देत आहे.
काल दिनांक 14/12/2023 रोजी आमच्या कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री चोळके यांच्यावरती एका माथेफिरूने हमला केला. त्यांना एक कानशिलातसुद्धा लगावली. त्याच्यानंतर संबंधितावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, परंतु तो फरार असल्यामुळे त्याला अटक झालेली नाही आहे. तरी आज आम्ही निषेध नोंदवत आहोत या गोष्टीचा आणि ते संघटनेमार्फतही त्या गोष्टीचा निषेध नोंदवून निवेदन माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहेत. तरी त्याला लवकरात लवकर अटक व्हावी ही आमची सर्वांची इच्छा आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.